Hello everyone, welcome to my channel. आज मी घेऊन जाणार आहे तुम्हाला दुबईमधील मंदिर दाखवायला. इथे साईबाबाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, श्रीकृष्णाचं देखील मंदिर आहे. हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर आपण थोडंसं मंदिर परिसरामध्ये फिरूया. इथे सर्व प्रकारची शॉप्स आहेत. इथे सर्व मंदिराचं पूर्ण आपल्याला जे काही पूजेचं साहित्य लागतं, मूर्ती लागतात, सर्व इथे आपल्याला भेटतं. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, खूप साऱ्या प्रकारचं शॉप्स आहेत. इथे मूर्ती आहेत, गणपतीच्या मूर्ती, समई, जे काही आपल्याला पूजेला साहित्य लागतं, पुस्तक असतात पूजेचे आपले, ते सर्व आपल्याला इथे मिळतं. सर्व प्रकारचे फुलं मिळतात. बऱ्याच वेळेस मला प्रश्न विचारला जातो की दुबईमध्ये मिळतं का तुम्हाला हे सामान, मिळतं का पूजेचं, म्हणजे पर्टिक्युलर जे आपण सगळ्या ज्या पूजा आपण करतो इंडियामध्ये, सणवार सेलिब्रेट करतो, त्या सणवारांचे जे आपल्याला साहित्य लागलेलं असतात ते मिळतं का? तर हो, नक्कीच मिळतं. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचं साहित्य, सर्व प्रकारचे झाडं, तुळशीचे झाडं सर्व मिळतं इथे. इथे टायमिंग दिलेला आहे मंदिराचा आणि आरतीचा, कधी ओपन होतं कधी बंद होतं. अगदीच सर्व मिळतं, जे काही आपल्याला पाहिजे असतं सर्व मिळतं इथे. हे साईबाबाचं मंदिर आहे आणि त्या बाजूलाच महादेवाचं देखील आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. हे हिंदूचं मंदिर दुबई येथे, बर दुबई येथे आहे आणि जवळपास हे 1958ला परमिशन मिळाले आहे, तेव्हापासून हे मंदिर आहे. इथं साईबाबाचं, कृष्णाचं आणि महादेवाचं मंदिर आहे. याला बर दुबई ओल्ड सुकसुद्धा म्हणतात किंवा बर दुबई या नावाने हे एरिया हा फेमस आहे.
पहिल्या मजल्यावर साईबाबाचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर वरच्या मजल्यावर गुरुद्वारा आहे आणि खाली गेल्यानंतर गुरुद्वारामधून तिथे श्रीकृष्णाचं मंदिर आहे. तिथे जाण्यासाठी मला थोडासा वेळ भेटला नाही, कारण की मी जाईपर्यंत मंदिराचा टायमिंग झाला होता आणि मंदिर बंद झालेलं होतं, त्यामुळे मी ते काही दाखवू शकले नाही. आता नवीन मंदिर बनत आहे दुबई येथे जबेल अलीला, त्याचं हे स्ट्रक्चर आहे. आता कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर पूर्ण झाल्यानंतर हे अशा प्रकारे दिसेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.